नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळचा निलाव आहेत. आवक तीन हारी झालेलं आहेत. शिरसगाव कांदा मार्केट. चला तर बघूया आजचे बाजारभाव दररोजच्या प्रमाणे. साठ ते पासष्ट साईज आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. रिक्षा मारला माल आहे मित्रांनो. हे का भाव गेले दादा कांदे?
बाराशे बारा रुपये.
बाराशे बारा रुपये गेलेत. बाराशे बारा रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा कुठला आहे?
कापूस वाडगाव.
कापूस वाडगाव. बियाणं कोणतं म्हटले? बियाणं बियाणं हा गजानन. बाराशे बारा रुपये गेलेले आहेत. बाराशे बारा रुपये गेलेलं आहे शिरसगाव कांदा मार्केट. गुलटी आहेत, दोन नंबर क्वालिटीची गुलटी. गुलटी बघू शकता, कलरमध्ये गोल्टी. दादा गोल्टी का भाव गेली?
नऊशे बत्तीस रुपये.
नऊशे बत्तीस. कुठली गोल्टी?
कापूस वाडगाव.
कापूस वाडगाव. नऊशे बत्तीस रुपये गोल्टी गेली मित्रांनो. मीडियम गोल्ट आहेत. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काका कांदे आपले आ, काय भाव गेले?
अकराशे बावीस. अकराशे बावीस.
अकराशे बावीस. कुठला कांदा?
नांदगाव.
नांदगाव चांडगाव. अकराशे बावीस रुपये गेलेले. अकराशे बावीस रुपये. डागीमध्ये नंबर एक क्वालिटीचा. डागीमध्ये पंचावन्न ते साठ साईज आहे डागीमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. डागी चोपडा. काय भाव गेले कांदे?
नऊशे रुपये.
नऊशे नऊशे रुपये गेलेले आहेत. भाव बघू शकता नऊशे रुपये.
कांदे अकराशे रुपये नाही गेले, एक हजार पंधरा गेले.
एक हजार पंधरा एक हजार पंधरा रुपये गेलेले. मिडियम गोल्ड आहेत. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. हे का भाव गेले कांदे?
अकराशे एकतीस.
अकराशे एकतीस. अकराशे एकतीस रुपये गेले मित्रांनो. अकराशे एकतीस रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे? वैजापूर. बिस्किट कलरमध्ये पंचावन्न ते साठ साईज आहेत. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले कांदे?
अकरा सव्वीस.
अकरा सव्वीस. कुठला कांदा कुठला आहे? वैजापूर. अकराशे सव्वीस रुपये गेला मित्रांनो. ट्रॅक्टर मधला माल आहे. अकराशे सव्वीस रुपये. अकराशे तीस रुपये. अकराशे तीस रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्ड आहेत. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मारला माल आहे मित्रांनो. अकराशे सव्वीस तीस.
तीस.
अकराशे तीस रुपये. का भाव गेले कांदे?
अकराशे अकरा.
अकराशे अकरा. मीडियम गोल्ड आहेत. अकराशे अकरा रुपये गेलेले आहेत. कुठला कांदा कुठला आहे? आपेगाव. अकराशे अकरा रुपये.
साठ ते पासष्ट साईज आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. का भाव गेले?
बाराशे आठ.
बाराशे आठ. बाराशे आठ रुपये गेलेले आहेत मित्रांनो. कुठला कांदा कुठला आहे?
कसली बाटा?
कासली पाटा. बाराशे आठ रुपये. कलरमध्ये बाराशे आठ रुपये. मीडियम गोल्ड आहेत बिस्किट कलरमध्ये. मीडियम गोल्ड हे का भाव गेले?
ही अकराशे साठ.
अकराशे साठ रुपये. अकराशे साठ रुपये गेलेले आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. अकराशे साठ रुपये. एक हजार सत्तर. मीडियम गोल्ड आहेत बिस्किट कलरमध्ये. की काय भाव झाले?
एक हजार सत्तर.
सत्तर. एक हजार सत्तर रुपये गेलेले आहे. क्वालिटी बघू शकता. एक हजार सत्तर रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव जाईल कांदे?
अकरा ते एक हजार चौऱ्याहत्तर.
एक हजार चौऱ्याहत्तर. तो द्या ना. एक हजार चौऱ्याहत्तर रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे? वैजापूर. एक हजार चौऱ्याहत्तर रुपये.
महाजन वस्ती. सचिन महाजन.
काय नाव काय म्हटले?
सचिन महाजन.
सचिन महाजन. एक हजार चौऱ्याहत्तर रुपये गेले.
किराणा.
साठ ते पासष्ट साईज आहेत कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. डबल पत्ती आहेत. हे का बघेल कांदे?
अकराशे बावीस.
हा, अकराशे बावीस. अकराशे बावीस रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता. अकराशे बावीस रुपये. हे का भाव झाले मीडियम गोल्डा?
हे मीडियम गोल्ड गेलं एक हजार एक्केचाळीस.
एक हजार एक्केचाळीस. एक हजार एक्केचाळीस रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्ड आहेत. एक हजार एक्केचाळीस रुपये. मीडियम गोल्ड आहेत. कलर आहे मालाला. क्वालिटी बघू शकता. हे काय भाव जाईल कांदे?
बाराशे चौतीस.
बाराशे चौतीस रुपये गेले. कलर आहे.
मग आमचा काही फोटो बिटो.
बाराशे चौतीस रुपये. भावपट्टी बघू शकता. बाराशे चौतीस रुपये. काळे मामा, शिरसगाव कांदा मार्केट. मीडियम गोल्ड आहेत. भाव काय गेले? अकराशे. मीडियम गोल्ड अकराशे रुपये गेलेलं आहे. अकराशे रुपये मीडियम गोल्ड आहे. अकरा अकराशे पावणे अकराशे रुपये गेले. ट्रॅक्टर मधला माल आहे.
हा.
मीडियम गोल्ड. हे का भाव गेले?
ये का?
हा,
अकराशे सत्तर.
अकराशे सत्तर रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
वायदा आहे.
वैजापूर. अकराशे सत्तर रुपये गेलेला आहे. ट्रॅक्टर मधला माल आहे. मीडियम गोल्ड. क्वालिटी बघू शकता. काय नाव म्हटले
राहुल नाईकवाडी. पंचगंगा.
दादा? वैजापूरून आले. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे.
हा.
अकराशे सत्तर रुपये गेलं.
सत्तर.
साठ ते पासष्ट साईज आहेत. क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मारला माल आहे. हे का भाव गेले?
अकराशे पंच्याण्णव पावता.
अकराशे पंच्याण्णव रुपये.
काय त्यांना नाही फोटो आला पाहिजे नुसतं असं काय दिसतं काय ते वरचीवर माणसं फोटो आला पाहिजे, कोणाचे गेले काय गेले.
अकराशे पंच्याण्णव रुपये गेलेले आहेत. अकराशे पंच्याण्णव रुपये. बिस्किट कलरमध्ये
हम्म बिस्किट कलर मध्ये
क्वालिटी बघू शकता मालाची. हे का बदल कांदे?
एक हजार बत्तीस.
एक हजार बत्तीस. एक हजार बत्तीस रुपये गेलेले आहेत. एक हजार बत्तीस रुपये. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो. हे का बदल?
अकरा चौसष्ट.
अकराशे चौसष्ट.
हा, अकरा चौसष्ट.
अकराशे चौसष्ट रुपये गेला. कुठला कांदा कुठला आहे? आपेगाव. अकराशे चौसष्ट रुपये गेलेले. साठ ते पासष्ट साईज आहेत. ट्रॅक्टर मधला माल आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टर मधला माल आहेत. दादा कांदे का भाव गेले?
अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास. कुठला कांदा कुठला आहे?
उकडगाव.
उक्कडगाव. बियाणं कोणतं म्हटले?
यांना यायचं आहे ना ते आपलं पंचगंगा.
पंचगंगाच बियाणं आहे. अकराशे पन्नास.
पन्नास.
अकराशे पन्नास रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टर मधला माल आहेत. ट्रॅक्टर मधला माल आहेत. गोल्टा माल आहेत. गोल्टा मिडियम गोल्टा. हे का भाव गेले?
अकराशे पंधरा.
अकराशे पंधरा. अकराशे पंधरा रुपये गेलेले आहेत. अकराशे पंधरा.
हो का?
ट्रॅक्टर मधला माल आहेत. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता. पंचावन्न ते साठ पर्यंत साईज आहेत. ट्रॅक्टर मधला माल आहेत. हे का बदलले आता कांदे?
अकरा ऐंशी.
अकराशे ऐंशी. कुठला कांदा कुठला आहे?
खामगाव.
खामगाव. अकराशे ऐंशी रुपये गेलं. खामगाव पाटी. बियाणं कोणतं आहे?
घरगुती आहे आपलं.
घरगुती आहे का? नाव काय म्हटले नाव?
चिकणे शुभम.
दादा खामगाव पाटीहून आलेले. समक आहे मालाला. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. रिक्षामधला माल आहेत. हे का गेले?
अकरा अठ्ठावन्न.
अकराशे अठ्ठावन्न.
हा.
कुठला कांदा? उक्कडगाव. अकराशे अठ्ठावन्न रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता. अकराशे अठ्ठावन्न रुपये. गोल्टी आहेत. नंबर एक क्वालिटीची गोल्टी. रिक्षामधली गोल्टी. गोल्टी का भाव गेली?
पाऊन नऊशे.
पावणे नऊशे. पावणे नऊशे रुपये गेलेले आहेत गोल्टी. गोल्टी क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली गोल्टी कुठली? गोदेगाव. कलरमध्ये मीडियम गोल्टा. क्वालिटी बघू शकता. दादा कांदे का भाव गेले?
एक हजार एक्कावन्न गेले भाऊ.
एक हजार एक्कावन्न रुपये.
एक्कावन्न.
कुठला कांदा?
बग्गाव.
बग्गाव. दादा बग्गावून आले. एक हजार एक्कावन्न रुपये गेलेले आहेत. शिरसगाव कांदा मार्केट. कोणतं आहे बियाणं?
घरगुती.
घरगुतीचे का? नाव काय म्हटले नाव?
अनिकेत जगताप.
दादा भगवून आले. जगताप पाटील आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. बिस्किट कलर मध्ये मीडियम गोल्टा. दादा कांदे का भाव गेले?
हे गेले अकराशे चार रुपये पाहुणे.
अकराशे चार रुपये गेलेत. कुठला कांदा?
कांदा भग्गावचा.
बग्गाव. अकराशे चार रुपये गेला. बिस्किट कलर मध्ये क्वालिटी बघू शकता.
बिस्किट कलरमध्ये, बिस्किट कलर. हे कांदे का भाव गेले?
एक हजार त्र्याण्णव.
एक हजार त्र्याण्णव, एक हजार त्र्याण्णव रुपये गेलेले. बिस्किट कलरमध्ये रिक्षामधला माल आहेत.
चांगला फोटो घे बाबा.
पंचावन्न ते साठ साईज आहेत बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची.
उत्तम अन्न आपलं.
कांदे का भाव गेले?
कांदे काय भाव जायले रे?
अकराशे सव्वीस, अकराशे सव्वीस रुपये गेलेले. कुठला कांदा?
कांदा चांदगावचा आहे, उत्तम राणे.
चांडगाव. उत्तम आणि चांडगाव आले दादा.
हा या बाई.
बिस्किट कलरमध्ये पंचावन्न ते सत्तर साईज आहेत बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव गेले?
बाराशे रुपये.
बाराशे. कुठला कांदा?
चांदगाव.
चांडगाव, नांदगाव. बाराशे रुपये गेलेले. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
बेन कोणता? येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. नाव काय म्हटले? नाव नाव
हरी भाऊ राणे.
दादा चांडगावून आलेत. भावपट्टी दाखवा बरं.
भाऊपट्टी नाही ना राहतात ते.
नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहेत. गोल्टी बघू शकता. गोल्टी का भाव झाले? काय भाव गेली गोल्टी?
गाडी भरली तुमची.
नऊशे नऊशे ऐंशी रुपये. ट्रॅक्टर मधला चोपडा कांदा आहे डागी. साठ ते साठ ते पासष्ट साईज आहेत, सॉरी, पासष्ट ते सत्तर साईज आहेत चोपड्यामध्ये. चोपडा माल बघू शकता. चोपडा कांदा का भाव गेला?
सहाशे सहाशे नाही, सहाशे
सहाशे छत्तीस, सहाशे छत्तीस रुपये गेलेला आहे चोपडा कांदा. पावती दाखवा ना, टोकन. सहाशे छत्तीस रुपये. साई माया ट्रेडिंग कंपनी, शिरसगाव कांदा मार्केट. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये, मीडियम गोल्टा, डबल पत्ती माल आहेत. दादा, कांदे का भाव गेले? एक हजार शेहेचाळीस, एक हजार शेहेचाळीस रुपये गेलेले. ट्रॅक्टरमधला माल आहेत. पासष्ट, साठ ते पासष्ट साईज आहेत. ट्रॅक्टरमधला माल आहेत कलरमध्ये. कांदे का भाव गेले दादा?
बाराशे एकवीस.
बाराशे एकवीस रुपये गेले. कुठला कांदा? बग्गाव. बाराशे एकवीस रुपये गेलेले आहेत. भाव बघू शकता, बाराशे एकवीस रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो.
जगदंबा.
ट्रॅक्टर मधला माल सत्तर ते पंच्याहत्तर साईज आहेत, सॉरी, पासष्ट ते सत्तर पर्यंत साईज आहेत. कलर क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टर मधला माल आहे. दादा, कांदे का भाव गेले?
या बाराशे बहात्तर.
बाराशे बहात्तर. कुठला कांदा कुठला आहे?
पानव.
पानव. नाव काय म्हटले?
गोरख बावचे.
दादा पानवून आले. कोणतं आहे बियाणं?
हे आपलं दिव्याचं.
दिव्याचं आहे. सांडगावून आले दादा. भाव बघू शकता, बाराशे बहात्तर रुपये गेले. शिरसगाव कांदा मार्केट.